काय झालं खाली? गाड्या सुटणार आहेत का?
अवघड आहे. पहिल्या गटाला एवढा वेळ म्हणल्यानंतर अवघड आहे. अहो प्रत्येक फाटी गणेश एक पंच खाली ठेवा. काय नाही त्यांना मागे सारू नका, पुढे सुटले नाही या ठिकाणी निकाल नाही. त्यांना फोन करा सांगा खाली लगेच निकाल पंचांना फोन करा म्हणाव, निकाल लगेच कॅन्सल केला जाईल. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला एक सुटला आणि लढत चालू झाली. भव्य आणि दिव्य मैदानाला सुरुवात झाली आणि एक पळतोय, एक मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर, अतिशय सुंदर.
जंक्शनकरांचा सुलतान आणि नंद्या.
होय, मागण्या गाड्या आल्या.
गट क्रमांक एक चा निकाल, एक चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी शौर्यजित श्रीराम पालवे, राजूभाऊ भोसले, जंक्शन सदाशिवनगर ब या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. पी एस I Shriram Palve सदाशिवनगरकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्यासोबत राजू शेठ भोसले जंक्शनकरांचा सुलतान पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र.